नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तुमचं पद तुम्हालाच ठेवा, तुमच्या पदाची मला गरज नाही असा धमकी वजा इशारा देत एकनाथ शिंदेंना मोठा धक्का देत आपल्या पदाचा राजीनामा बड्या नेत्यांनी दिलेला आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेत आता एकच खळबळ उडाली आहे. तर सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून उद्धव साहेब जिंदाबाद अशी कमेंट करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. शिंदेसाहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर तुमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा, असे खडेबोल शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाजीराव दराडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुनावले आहे. त्यांच्या या विधानाची जोरदार चर्चा होत आहे. या घटनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील आदिवासी ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी 4 महिन्यापूर्वी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान विश्वासात न घेतल्याने पक्षाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील संपर्क प्रमुख बाजीराव दराडे नाराज होते. त्यातच मेंगाळ यांनी पक्षप्रवेशाची बोगस यादी सादर करून पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप बाजीराव दराडे यांनी केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापासून दराडे आणि मेंगाळ यांच्यातील पक्षांतर्गत वाद शिगेला पोहोचला होता. 9 ऑगस्ट रोजी मारुती मेंगाळ यांनी अकोले येथील आयोजित केलेल्या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात मारुती मेंगाळ यांनी एकतर दराडे यांना पक्षात ठेवा किंवा आम्हाला तरी ठेवा अशी मागणी भर मंचावर एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. कार्यकर्त्यांना कोणापासूनही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी आहे. शिवसेना पक्ष मालक आणि नोकरांचा नाही तर कार्यकर्त्यांचा आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. जो पक्षासाठी काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्यांना खोडा घालेल त्याला व्यवस्थित बाजूला केलं जाईल, असे म्हणत एकनाथ शिंदे यांनी बाजीराव दराडे यांना पक्षातून बाजूला करण्याचे संकेत दिले. एकनाथ शिंदे यांच्या इशाऱ्यानंतर बाजीराव दराडे यांनी 24 तासाच्या आत स्वतःहून आपल्या पदाचा राजीनामा पाठवला आहे. शिंदेसाहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर पक्षाचे संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा. मी पक्षात एकनाथ शिंदे म्हणून नाही तर माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी म्हणून काम केले. माझ्याच तालुक्यात येऊन पक्षाचे नेते माझी शक्तीहीन करणार असतील तर पक्षात राहायचे कशाला? मी पक्ष म्हणून उदयास आलो नाही तर संघर्षातून पुढे आलो आहेत, अशा शब्दात बाजीराव दराडे यांनी एकनाथ शिंदे यांनाच खडेबोल सुनावले आहेत. सत्तेत आल्याने शिवसेना शिंदे गटात आज तागायत अनेक पक्षप्रवेश झाले आणि होत आहेत. मात्र आता अनेक ठिकाणी जुने आणि नवे यांच्यातील वर्चस्वाची लढाई सुरू झाल्याने आगामी काळात शिंदेंची सेनेसाठी मोठी डोकेदुखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.